आणि ती पहिली आहे ते म्हणजे व्हाईट स्केल आणि सिट्रस सायला. आता या दोन्ही ज्या आहेत तर त्या सारख्या दिसतात. काही शेतकरी म्हणतात की वरून त्याला बुरशी आली, फळांना बुरशी आली आणि त्याच्यानंतर ही बुरशी कशी जाणार? बुरशी नसते मित्रांनो ती. त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात. एक असते ती म्हणजे थोडीशी या ठिकाणी गोल आकाराची अष्टपदी माईट असते, ती अष्टपदी माइट्स असते. आणि त्याचबरोबर दुसरी जी असते ती म्हणजे अशी थोडीशी लांबुळकी असते. मित्रांनो, तर या दोन्ही मधला फरक समजून घ्या. आणि आपल्या फळावरती चिटकलेले तुम्हाला असे गोल स्पॉट थोडेसे दिसत असतात. मित्रांनो, आपल्या फळावरती चिटकलेले गोल स्पॉट तुम्हाला दिसत असतील किंवा त्याचबरोबर अशा काळ्या काळ्या थोडंसं असं ढवळा पांढरा पांढरा थर आपल्या फळावरती आलेला तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल किंवा एक जे दिसतं ते थोडंसं गोल असतं आणि चिटकलेलं असतं. तर याला ज्यावेळेस आपण नखाने दाबतो तर त्याच्यामधून थोडासा लालसर रक्ताचा स्राव बाहेर येतो आणि ते आपण समजायचं की तो जिवंत आहे. आणि जर मेलेला असेल तर फक्त नखाने खरडलं तरी सुद्धा ते भुसकटासारखं उडून जातं, म्हणजे असं समजायचं की ते मेलेले. परंतु या ठिकाणी जे दुसरा येतो तो म्हणजे हा जो भाग आहे तर हे बारीक काड्या काड्यासारखं दिसणार, थर आल्यासारखं दिसणार आणि त्याच्यावरून आपण जर हात फिरवला तर आपला हात लालसर होणार, तर तिथं आपण समजू शकतो की ही जिवंत आहे. आणि जर या ठिकाणी मेलेली असेल तर फक्त भुसकटावाने आपल्याला पांढरं शुभ्र होणार, पांगल्या जाणार, हात वगैरे लाल काही होणार नाही, तर त्या ठिकाणी आपण समजू शकतो की ही मेलेली आहे म्हणून. मित्रांनो, या ठिकाणी व्हाईट स्केल किंवा सिट्रस सायलावर आपण कोणते प्रोडक्ट फवारू शकतो आणि त्याचा समूळ नायनाट करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी जे आपण हे सांगितलेले ओडिस प्लस हमला आणि टपूज याच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी सिट्रस सायला 100% आपला कव्हर होतो. आणि त्याचबरोबर तुम्ही जर हे नाही वापरलं तर या ठिकाणी आपल्याला दुसरं म्हणजे या ठिकाणी जे आपलं टाटाचं नगाटा येतं किंवा त्याचबरोबर आपल्याला टाटाच्या नगाटाबरोबर सुद्धा आपण हे ओडिस आणि टपूज घेऊ शकतो किंवा हमला बरोबर सुद्धा आपण याचा वापर केला तर या ठिकाणी सिट्रस सायलाचा चांगला बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, चला चौथं जाणून घेऊया. पाचवं, जून जुलैमध्ये कशाचा अटॅक आपल्या बागेवरती होत असतो? मित्रांनो, जून जुलैमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रेड माइट्सचा अटॅक हा आपल्याला दिसून येतो. म्हणजे जून जुलैमध्ये वातावरण जे असतं ते ढगाळ असतं, प्लस मध्ये उष्णता असते आणि या वातावरणामध्ये पाऊस सुद्धा झालेला असतो, म्हणजे कोळीसाठी एकदम अनुकूल असणारं वातावरण. आणि याच्यामध्ये आपल्याला इथून पुढं जून महिन्यापासून पुढं किमान 21 दिवसाच्या नंतर आपला स्प्रे जाणं गरजेचं आहे. वातावरण कोरडं असेल, व्यवस्थित असेल, पाऊस होऊन गेलेला आहे, वातावरण फ्रेश दिसतंय तर त्या ठिकाणी आपण व्यवस्थितरित्या एखादा स्प्रे थोडासा लेट केला तरी चालू शकतो. परंतु जर आपल्याला या ठिकाणी चांगल्यापैकी जर झड लागली किंवा 5 ते 7 दिवसाची या ठिकाणी पाऊस चालू राहिला किंवा त्याचबरोबर 2 ते 3 दिवस आपली झड जर राहिली किंवा 5 ते 7 दिवस राहिली तर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला एक फवारणी स्ट्रॉंग टाकणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक झड लागायच्या आधी म्हणजे जसं हवामानाचा अंदाज असतो त्यानुसार आता झड लागणार आहे आपल्याला कधी वातावरणाच्या हिशोबाने किंवा हवामान तज्ज्ञ जे सांगतात तर त्या हिशोबाने आपल्या लक्षात येतं की आता झड लागू शकते. तर या ठिकाणी चांगला स्प्रे आपल्याला एक आधी टाकायचा आहे झड लागायच्या आधी आणि एक चांगला स्प्रे नंतर टाकायचा आहे झड उघडून गेल्याच्या नंतर, जेणेकरून पूर्णपणे रेड माइट्स आणि इतर किडी 100% गायब आपल्या बगीच्यावरून झाल्या पाहिजे. याच्यासाठी हा स्प्रे खूप महत्वाचा आहे, कारण एवढा कालावधी जर आपण जपला तर आपलं एकही फळ काळं होणार नाही आणि त्याचबरोबर आपलं जेवढं पण फळ झाडावरती आहेत तर तेवढं उत्पन्न आपलं एकदम चांगल्यापैकी आणि चांगल्या दर्जाचं, चांगल्या क्वालिटीचं आणि ज्याचे रेट थोडा जरी फळाला डाग आला किंवा काळा डाग पडला तरी आपल्याला बागवान रेट तोडून मागतात किंवा त्याचे रेट पडून जातात, डायरेक्ट अर्ध्या किमतीमध्ये माल द्यावा लागतो. मित्रांनो, एक स्प्रे जर स्ट्रॉंग टाकला तर या ठिकाणी आपल्याला 1000-2000 रुपये एक्स्ट्रा लागतात, परंतु जर आपला 1 टन माल खराब झाला तर 40 ते 50 हजार रुपयाचं नुकसान या ठिकाणी आपलं होतं. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी चांगल्यापैकी एक स्प्रे या ठिकाणी ओबेरॉन किंवा या ठिकाणी आपल्याला ॲबेसिन, त्याचबरोबर जो दुसरा स्प्रे आहे त्याचबरोबर आपण या ठिकाणी ओमाइटचा सुद्धा या ठिकाणी स्प्रे टाकू शकतो. मित्रांनो, हा जर स्प्रे आपण जर टाकला तर 100% आपल्या बागेवरती कुठल्याही प्रकारची कोळी राहणार नाही आणि त्याच माध्यमातून संपूर्ण ज्यावेळेस कोळी आपल्या बागेमधून गायब होईल तर त्यावेळेस आपली फळं एकही काळी होणार नाही किंवा फळ एकही आपलं काळं होणार नाही आणि आपली फळाची जी क्वालिटी आहे ती मेंटेन राहील. मित्रांनो, ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मोसंबी बागेमधला कॅन्सर आणि मोसंबी बागेमध्ये जर हा कॅन्सर जर घुसला तर 100% किती नुकसान होईल याचा अंदाजही लागणार नाही. हा कॅन्सर असा आहे की ज्या वेळेला आपली फळं पक्वतेच्या अवस्थेकडे जात असतात म्हणजे परिपक्व फळं होत असतात तर त्याच्यानंतर हा कॅन्कर आपल्या फळावरती अटॅक करतो. म्हणजे तुम्हाला बारीक असे तपकिरी कलरचे स्पॉट आपल्या फळावरती दिसत असतील किंवा पहिल्या अवस्थेमध्ये ज्यावेळेस कच्च्या अवस्थेमध्ये फळ असतं आणि थोडंसं परिपक्वतेच्या अवस्थेकडे जात असतं तर त्यावेळेला त्याच्यावरती पांढरे पांढरे स्पॉट उठायला सुरुवात होतात आणि तिथूनच या कॅन्सरची लागण व्हायला सुरुवात होते. आणि हा कॅन्कर जवळजवळ आपले ते फळावरती आपल्याला थोडंसं तपकरी दिसतं, परंतु हे फळ तिथं नरम होतं त्या भागामध्ये आणि हळूहळू फळ पूर्णपणे डॅमेज होऊन जातं आणि त्या फळाला शून्य मात्र किंमत राहते आणि ते फळ बागवान असो किंवा मोसंबीवरती जरी लटकलेले असले तरी ते फळ नंतर गळून जातात किंवा बागवान त्याला घेत नाही, कारण ते फळ पंक्चर असतं आणि ज्यावेळेस त्याची किपिंग क्वालिटी म्हणजे एकदम किपिंग क्वालिटी पूर्ण खराब होऊन जाते किंवा गाडीमध्ये फळ टाकल्यास नंतर आपण जो माल एक्सपोर्ट करत असतो किंवा बागवान एक्सपोर्ट करत असतात माल, तर त्याच्यामध्ये ते फळ दम धरत नाही, त्याच्यामुळे तो माल पूर्णपणे छाटला जातो. आणि हा या ठिकाणी ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपल्याला या ठिकाणी सिट्रस कॅन्करचा या ठिकाणी चांगल्यापैकी अटॅक हा दिसून येतो. मित्रांनो, सिट्रस कॅन्करसाठी आपल्याला जी फवारणी घ्यायची ती म्हणजे या ठिकाणी ब्लू कॉपर प्लस याच्यामध्ये आपल्याला ऍड करायचं आहे ते म्हणजे या ठिकाणी स्ट्रेप्टोसायक्लिन किंवा त्याचबरोबर आपण याच्यामध्ये ऍड करू शकतो ते म्हणजे बॅक्टोक्लिन. या ठिकाणी बॅक्टोक्लिन जरी ऍड केला आपण तरी सुद्धा चांगल्यापैकी आपल्याला याचे रिझल्ट या ठिकाणी भेटतात. मारताना मात्र याचा स्प्रे आपल्याला सेपरेट जाणं गरजेचं आहे आणि जसा सेपरेट स्प्रे आपण याचा करू म्हणजे ब्लू कॉपर प्लस स्ट्रेप्टोसायक्लिनचा, तर याचे एकदम उत्तम रिझल्ट आपल्याला या ठिकाणी भेटतात आणि त्याच माध्यमातून आपण ही सर्व किडे आणि रोग या ठिकाणी आपल्या कव्हर करू शकतो. आणि या पद्धतीने जर तुम्ही पूर्ण औषधाचं नियोजन केलं, त्याचबरोबर कोणत्या हवामानामध्ये कोणती कीड येते, कोणत्या वातावरणामध्ये कोणत्या किडीचा उपद्रव जास्त वाढतो, तर हे संपूर्ण सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि जर तुमच्या मनात सुद्धा अशा काही शंका असतील तर निश्चितच कमेंटमध्ये सांगा की आम्हाला हा व्हिडिओ आवडला किंवा नाही आवडला. मित्रांनो, कोणी म्हणतात टाइमपास करतो, कोणी म्हणतात गप्पा आणतो, कोणी म्हणतात कॉपी पेस्ट करतं, परंतु मित्रांनो आपला पूर्णपणे प्रयत्न आहे की अनुभव प्लस अभ्यासामधून तुम्हाला पूर्णपणे नॉलेज या ठिकाणी देण्याचा आपला प्रयत्न आहे. याच्यामधून भेटत काही नाही, फक्त हे एक आपल्याला आपली सवय किंवा आपला छंद आहे की आपलं ज्ञान जे दुसऱ्याला जर काम आलं तर निश्चितच याचा फायदा हा ज्या शेतकऱ्यांना मोसंबी आणि संत्रा बागेमध्ये अडचणी येतात तर त्यांना याचा फायदा होऊ शकतो आणि त्या माध्यमातून त्यांची जर शेती सुधारली मोठा आनंद हा मला होईल. आणि मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आपले आवडत असतील तर निश्चित एक लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून सांगत चला की आम्हाला तुमचे व्हिडिओ आवडतात म्हणून. एवढं जरी सांगितलं तरी आपल्यासाठी खूप समाधानकारक गोष्ट आहे. आणि तुम्हाला जर काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा, जेणेकरून त्या समस्याचं समाधान घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की येऊ. विसरू नका. धन्यवाद.